नमस्कार, माझं नाव गौरव लक्ष्मण कुलकर्णी. मी Adarsh Comprehensive College of Education and Research या महाविद्यालयात एस वाय बी एड या वर्षात शिकत आहे. माझ्या कवितेचं नाव आहे बळीराजाची कहाणी. पावसाळा गेला संपून, आला हिवाळा थंडी लपेटून. कणसात भरली ज्वारी, हुरड्याची गंमत न्यारी. कांदा मिरचीची संगत, सोबत बसली पंगत. भाजलेल्या वांग्याचे भरीत, खाल्ले मिटक्या मारीत. गरम गरम काकवी पिऊन झाले सारे तृप्त. शहरात राहणारे असे शेतकऱ्याचे आप्त. महिन्याभरात पीक येणार होते काढणीला, पण निसर्ग राजा कोपला, उसंत नाही पावसाला. नदी नाले ओढे दुथडी भरून वाहिले, उभे पीक आडवे झाले, शेत पाण्याने भरले. बळीराजा मी आम्हाला अवकाळीने झोडपले, निराशेने ग्रासून अनेकांनी स्वहस्ते जीवन संपवले. म्हातारे मायबा होते आधाराले, पत्नी मुलांसाठी मन खंबीर केले. आडवे आडवे पीक काढले, शेत पुन्हा नांगरले, चिखल सुकू दिला, पुन्हा बियाणे पेरले. काळ्या आईच्या कृपेने बीज पुन्हा तरारले. एका शेतकऱ्याचे जीवन पुन्हा सुरू झाले. एका डोळ्यात हसू अन एका डोळ्यात पाणी, अशी बळीराजाची ही जीवन कहाणी. अशी बळीराजाची ही जीवन कहाणी. धन्यवाद.